विधानसभेसाठी आम्ही एकशे पंचवीस किंवा एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव देऊ असं वडेट्टीवार म्हणाले आहेत आणि चर्चेनंतर अंतिम निर्णय घेण्यात येणार असल्याचंही वडेट्टीवार म्हणाले. Mumbai तल्या मविआची बैठक आता सुरू झालेली आहे आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे आणि या दरम्यान वडेट्टीवारांनी मोठी माहिती दिली आहे. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव आम्ही देऊ असं वडेट्टीवार म्हणाले.
प्रत्येक जण आपापला प्रस्ताव देतो. काँग्रेसनी दिला आहे. काँग्रेस सध्या maharashtra मध्ये सर्वाधिक खासदार असलेला पक्ष आहे. अधिकाधिक जागा काँग्रेसला मिळाव्यात हे कार्यकर्ते, नेते यांच्या अपेक्षा आहे. पण महाविकास आघाडीमध्ये बसून जो निर्णय अंतिम होईल तो तीनही पक्षाला मान्य राहील. त्या प्रस्ताव प्रत्येक जण देतो आहे, आम्ही दिलेला आहे. आमचा एकशे पस्तीस जागेचा प्रस्ताव आहे, तुम्ही पंचवीस काय म्हणता? पण ते म्हणजे प्रस्ताव असणं आणि त्यावर फायनल होणं यातला फरक आहे. चर्चेमधून जे निर्णय होईल, जे अंतिम आकडा येईल तो अंतिम असेल.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, मविआची महत्त्वाची बैठक आहे. वडेट्टीवारांच्या बोलण्यातून मोठा आत्मविश्वास सध्या काँग्रेसमध्ये आल्याचं दिसतंय. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव आम्ही ठेवू असं त्यांनी म्हटलंय. अर्थात निर्णय नंतर होणार आहे. काय नेमकी या बैठकीसंदर्भात आणखी माहिती कळतीये?
अनुपमा, साहजिकच आहे, महा लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर काँग्रेस असू दे किंवा महाविकास आघाडीतील इतर दोन्ही पक्ष असू दे, त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढलेला आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष हा जागा वाटपाच्या चर्चेमध्ये अधिकाधिक घासाघीस करून अधिकाधिक जागा कशा प्रकारे मिळवता येतील ह्याचा प्रत्येक पक्षाचा प्रयत्न राहील. त्यामुळं जरी काँग्रेसने एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव दिला असल्याचं vijay wadettiwar यांनी सांगितलं असलं तरी शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा जागा वाटपाची चर्चा फॉर्म्युला त्या संदर्भातला तयार होईल तेव्हा खऱ्या अर्थानं बघावं लागेल की नेमक्या किती जागा कोणता पक्ष लढवणार आहे आणि या संदर्भातले जे इतर छोटे घटक पक्ष आहेत त्यांना किती जागा दिल्या जात आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं गेलं तर महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये छोट्या घटक पक्षांना एकही जागा सोडली गेली नव्हती, परंतु महाविकास आघाडी आता विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांची गरज असल्यामुळं या छोट्या घटक पक्षांना देखील जागा सोडते. त्यामुळं आपल्या मोहे तिन्ही मोठे पक्ष आहेत त्यांचा आपल्यामध्ये किती वाटून घेतात सीटा हे महत्त्वाचं आहे. आणि साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव सीट्स ह्या प्रत्येकी तीन पक्ष लढवतील असं सांगितलं जातं. त्यापेक्षा शरद पवार काही जागा ज्या आहेत ते कमी देखील लढवू शकतो आणि काँग्रेस आणि त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाला अधिकाधिक जागा लढवण्यासाठी देखील फॉर्म्युला अंतिम आणला जाऊ शकतो. परंतु ह्या सर्व जे आहेत ते अत्यंत प्राथमिक चर्चा आहेत.
हम्म
जो जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला जो आहे तो जेव्हा येईल तेव्हाच समजून येईल की कुणी किती जागांचा प्रस्ताव दिलेला आहे. परंतु काँग्रेसनं मात्र आज थेटपणे सांगितलेलं आहे की आम्ही एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव यामध्ये ठेवलेला आहे. अनुपमा.
ठीक, रणनीतीच्या दृष्टीने आजची बैठक ही महत्त्वाची आहे. जरी प्राथमिक लेवलला जी बैठक असली तरी देखील या मुद्द्यापासून सुरुवात होतीये की जागा वाटपाचा आता फॉर्म्युला नेमका काय असणार आहे ते काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. कृष्णा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.